नमस्कार मित्रांनो, कसं काय चाललं आपलं? आमचं अगदी ठीक चालू आहे, तुमचं सुद्धा ठीक चाललं असेल अशी आम्ही अपेक्षा बाळगतो. बघा मित्रांनो, संध्याकाळ झाली आहे, रातचा टाइम आहे, काय चाललं आहे बघा. म्हणजे मित्रांनो, आज आहे महाशिवरात्री. तुम्हाला महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. म्हणजे महाशिवरात्री झाली दुपारी, दुपारी सुद्धा महाशिवरात्री निमित्त आमच्या घरी पुरणपोळ्या होत्या आणि आता संध्याकाळी थोडंसं ते पुरण उरलं आहे, त्यामुळे सुमित्रा आता लागली आता बनवाले पुरणपोळ्या. थोडंसं तूप याच्यामध्ये आहे. आता काही पुरणपोळ्या बनवते, काही साध्या पोळ्या बनवते. आता सुमित्रा लागली आता ध्यानी आता बनवाले. आणि मित्रांनो, एक अशी आम्ही रेसिपी बनवली, हे बघा, या रेसिपीचा व्हिडिओ सुद्धा आपल्या ह्या चॅनलवर येणार आहे. आमचं कुटुंब व्हिडिओ या चॅनलवर तो व्हिडिओ येणार आहे, पाहायला चुकवायचं नाही मित्रांनो अजिबात. हे बघा, ही आम्ही एक स्पेशल अशी आमटी बनवली. तर आमटी कोणती हो, तर जबरदस्त अशी ही आमटी आहे. आता आम्ही याचा आस्वाद घेणार आहोत. आता हे पोळ्या मोळ्या बनल्या का खातो आता आम्ही आमटी हे. आता मित्रांनो, तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पाहता, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करून ठेवा आमचे असे गावाकडचे व्लॉग्स पाहण्यासाठी. चला मित्रांनो, तोपर्यंत मी आता हे आमटी आता टाकतो. आता मी तोपर्यंत मग आता सुमित्रा हे पोळी बनतेच. जबरदस्त आता आमची ही आमटी बनली आहे. पाहत आहे स्पेशल अशी आमटी आहे मित्रांनो. आयुष्यात आम्ही ही आमटी लहानपणापासून खात आलो आहे. अनेक लोकांना ही आमटी माहीत नाही मित्रांनो. आता बघा, ही पुरणपोळी बनली. टाका थोडंसं हे.
हो, हे घे, साध्या पोळ्या.
आता हे साध्या पोळ्या आहे, थोडंसं तूप टाकायला थोडंसं आता मुळे मुले राहिले पाहिजे. बघा मित्रांनो, आता हे आमचं ताट सजलं. आता आमचं ताट बघा मित्रांनो, आत्ताच बनवलेली आमटी या वाटीमध्ये घेतली आणि सकाळी राहिलेलं पुरण होतं, तुम्ही तर आता हे पुरणपोळ्या बनवल्या. हे पोळी, हे हे साधी पोळी घेतली आता मी. कशी झाली पाहतो आता आपली ही आमटी. आता मग खातो पुरणपोळी. सकाळीच पुरणपोळ्या खाल्ल्या होत्या, आता काय तेवढी नवई नाही. आमटी कशी बनली पाहा लागते मित्रांनो. एक नंबर मित्रांनो, मस्त बनली, मस्त बनली बा.
हो का?
हम्म आणि बनली आमटी.
हो.
हम्म जबरदस्त.
मस्तच बनते.
हम्म आता पोळी खातो आता. हे पोळी चांगली आहे.